मनसेने वाढवली शिंदे आणि ठाकरे गटाची धडधड, शिर्डीतून बाळा नांदगावकर लोकसभा लढवणार. नगरच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेना एंट्री करण्याच्या तयारीत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेत शिर्डी लोकसभा मतदारसंघ मनसेने लढवावा अशी मागणी केली. मनसे पदाधिकारी शिर्डी लोकसभा मतदारसंघात अचानक पुढे आल्यानं इतर राजकीय पक्ष अलर्ट मोडवर गेले. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर होते. त्यावेळी शिर्डीमधील मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. शिर्डी लोकसभा मतदारसंघात मनसेने उमेदवारी करावी अशी मागणी केली. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी उमेदवारी केल्यास आम्ही एकदिलानं काम करू आणि विजय खेचून आणू, असंही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंना सांगितलंय. राज ठाकरे यांना तसं निवेदन देत आग्रह धरलाय. यानंतर राज ठाकरे यांनी नगर जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते कसे काम करतायत याचा आढावा घेतला. सकारात्मक चर्चा झाल्याचं मनसेचे नगर उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे, दत्तात्रय कोते यांनी सांगितलंय. मनसे नेते बाळा नांदगावकर यांचा नगर जिल्ह्यात चांगला संपर्क आहे. स्वच्छ प्रतिमा, मनसेची काम करण्याची आक्रमक स्टाईल आणि राज ठाकरेंनी प्रचार घेतल्यास शिर्डी मतदारसंघात नक्कीच परिवर्तन होईल, असा दावा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलाय. मनसे नेते बाळा नांदगावकर यांना उमेदवारी दिल्यास त्यांना विजय मिळवून देण्याचं काम नक्की करू, अशी ग्वाही देखील कार्यकर्त्यांनी दिली आहे. नगर शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उमेदवारांची मागणी करताच सत्ताधारी शिवसेना शिंदे गट सावध झालाय. तसेच महाविकास आघाडी देखील अलर्ट झाली आहे. मनसे नेते उमेदवारी दिल्यास काय परिणाम होईल याची खातरजमा वरिष्ठ नेत्यांकडून केली जाते. विशेष करून शिवसेना ठाकरे गटाकडून माहिती घेतली जाते. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडे आहे. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे शिवसेना फुटीनंतर शिंदे गटाकडे गेलेत. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत शिवसेना ठाकरे गट काय निर्णय घेतो याकडे लक्ष लागलं.